काय केलं पाहिजे ना, आता हे आपण हे करू. आता आरक्षण तर पडलेलंच आहे, तुम्हाला माहिती आहे. टीपी आणि डीपी, टीपीचा टीपीचा का समजा रद्द होईलच, ते चालूच आहे. पण त्या दिवशी मी तुम्हाला माहिती आहे की मी मागच्या सभेमध्ये म्हणलं की डीपी टीपीपेक्षा डीपी खूप महत्त्वाचा आहे, कारण की डीपीमध्ये छोट्या छोट्या लोकांचे घरांचे पण प्रश्न आहे आणि छोटे छोटे शेतकरी आहे त्यांची पण जागा गेलेली आहे. आता तुम्ही आता तुम्हाला सांगतो, यापूर्वी पण पहिले दोन हजारला डीपी आपले हे झाला, पडला होता. त्या डीपीमध्ये पण खूप शेतकऱ्यांच्या यापूर्वी पण जागा गेलेल्या आहेत आणि ह्या जागा गेल्यामुळं काय झालं की परत ते अजून पुढं सावरत नाही, तर त्यांचे थोडे थोडे छोटे छोटे प्लॉट आले, त्यांनी काही विकले, काही समजा त्यांनी ठेवले, त्यातून परत डीपी पडला आणि डीपीमध्ये सगळ्यात जास्त आरक्षण आपल्या सर्वेमध्ये पडले. मी हे परत सांगतो, तसं पाहिलं तर वास्तव.
नाही, लोन घेऊन घरं बांधलेले आहेत. म्हणजे अक्षरशः उद्या जर इथलं आरक्षण नाही उठलं तर मी तर म्हणाल की आम्ही सार्वजनिक आत्महत्या किंवा आत्मदहन करण्याचं पत्र देणार आहे राष्ट्रपतीपर्यंत, आम्हाला परवानगी द्या. तुम्हाला घरं पाडायचं, आम्ही कसं राहायचं? ते राष्ट्रपतीकडे जाऊन किंवा कॉर्पोरेशनच्या पुढे आम्ही सामूहिक आत्मदहन करू आणि याचं पत्र प्रॉपर आपण राष्ट्रपतीपर्यंत देऊ.
इच्छा मरण द्या आम्हाला.
हा, इच्छा मरण द्या, पाडायचे पाडा, आम्ही राहत नाही.
पर्यायच नाही ना.
ते पण महिला मुला सकट.
लोन लोन फेडणार कोण? लोन फेडणार कोण मागं?
लोन कोण फेडणार
आणि कशाने फेडायचं?
आणि कशाने फेडायचं? बरोबर आहे ना?
बेघर होऊन जगण्यापेक्षा मेलेलं काय वाईट आहे त्यापेक्षा.
म्हणजे नागरिकांना तुम्ही घरातून घरं पाडणे, महापालिका आयुक्त मोठ्यापणाने सांगतात अजून अडीच हजार बंगले आहेत नदीपात्रामध्ये, मी ते पाडणार. का तुझी नियुक्ती याच्यासाठी गेली का? लोकशाही आहे ना भारतामध्ये, नागरिकांच्या सुखा सुविधासाठी लोकशाही. आणि तुम्हाला शासकीय नोकर आहात तुम्ही, मालक नाहीये तिथं बसलेले. किंवा मी शासकीय कर्मचारी आहे, माझी मिसेस आहे किंवा अजूनही आज उभे आहे, तर सगळ्यांना माहिती आहे आपण शासकीय नोकर आहोत. शास लोकशाहीचे, लोकांच्या कल्याणासाठी आपण नोकरी करतोय, ना की लोकांना धमकी देण्यासाठी. मी माझ्या कर्मचाऱ्यांना आपण सांगत असतो, कोणी काही चुकलं किंवा व्हिजिटरला बोलले ना, लक्षात ठेवा म्हणत असतो, आपण मालक नाही झालेलो आहे, आपण त्यांना सेवा देण्यासाठी नोकरीला आहोत. जर मी असो किंवा आयुक्त असो, I S I P S असो किंवा कोणी असो, तुम्हाला नागरिकांच्या सेवेसाठी तिथं बसवलं, घर पाडण्यासाठी नाही बसवलंय. आणि कुठलंही शासन पहा आजपर्यंत नदीपात्रात म्हणा किंवा शासनाच्या जागेवर, रेल्वेच्या जागेवर झोपडपट्टी बनवून बसतात. शासन काय करतं? झोपडपट्टी पुनर्वसन, फुकट घरं इथेच दिलेत आपल्या पुण्यामधले मुळा मुळा नदी पात्रात वगैरे, आपण माहित असेल सगळ्यांना. फुकट घरं दिले त्यांना कुठतरी मोठी स्कीम बनवून. म्हणजे त्यांनी शासकीय जागेवर आरक्षण आरक्षण किंवा शासकीय जागेत घरही बांधायचे एक रुपया न खरेदी करता, त्याच्यावर अधिकृत अड्डा जमवायचा, सगळे इलिगल धंदे तिथे चालवायचे, शासनाला एक रुपया द्यायचा नाही. शासनाने किंवा लोकप्रतिनिधी.
आज अ, महापौर नितीन आप्पा या ठिकाणी आलेले आहेत आपल्या सर्वांच्या विनंतीचा मान देऊन. तर मी सर्वप्रथम अ, नितीन आप्पांचे या ठिकाणी आभार व्यक्त करते आणि त्यांचं स्वागत करते. आता या ठिकाणी आपली जवळजवळ पस्तीस ते चाळीस घरं झालेली आहेत आणि पालिकेने या ठिकाणी आरक्षण टाकलेलं आहे, या ठिकाणी जॉगर्स पार्क टाकलेले आहे. मला वाटतं आपण या ठिकाणी आम्ही जवळजवळ आठ ते नऊ वर्षापासून या ठिकाणी राहत आहोत. पालिकेने कोणताही सर्वे केलेला नाही या ठिकाणी जॉगर्स पार्कचं आरक्षण टाकताना. म- मला हा प्रश्न विचारायचा महापालिकेला आणखीन अ, आप्पांच्या माध्यमातून की पालिकेने कोणता असा सर्वे केला आणि नागरिकांची घरं पाडून या ठिकाणी जॉगर्स पार्कचं आरक्षण टाकायचं महापालिकेने ठरवलं, मग नागरिक आपली घरं पाडून तिथे जॉगर्स पार्क जॉगिंग करायला जाणार आहेत का? आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की नितीन आप्पांनी आमचा हा सर्वांचा प्रश्न आहे तो लावून धरावा आणि या ठिकाणचं जे आरक्षण आहे ना हे शक्यतो रद्द करावं आणि जर रद्द करता येत नसेल तर किमान ज्या ठिकाणी घरं आहेत तेवढं तरी रिड्यूस करावं, एवढी माझी या ठिकाणी विनंती आहे आप्पांना. धन्यवाद.
नमस्कार करतो.
आले का?
फोन होते, फोन होते.
काय केलं पाहिजे?
ग्रामस्थ एकजुटीचा, ग्रामस्थ एकजुटीचा. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.